मल्हार क्रांती सेवा संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने वर्धापन दिनानिमित्त आधार वृद्धाश्रम आष्टा येथे जीवनावश्यक धान्य व फळे वाटप करण्यात आले. मल्हार क्रांती सेवा संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने वर्धापन दिनानिमित्त आधार वृद्धाश्रम आष्टा येथे जीवनावश्यक धान्य व फळे वाटप करण्यात आले. यावेळी मार्गदर्शनपर दैनिक तरुण भारत उपसंपादक प्रसाद माळी सर म्हणाले, समाजाच्या प्रती आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या उदात्त भावनेतून मल्हार क्रांती सेवा संस्था गेली सहा वर्ष मानवसेवेचे कार्य करीत आहे. शिवव्याख्याते प्रतीक पाटील यावेळी म्हणाले, माणूस जन्माला आला कशासाठी, त्याला काय करायचं आहे आणि जाताना काय घेऊन जायचे आहे हे समजत नसल्यामुळे ईर्ष्या, द्वेष, काम, क्रोध, मद, मोह, मत्सर माणसामध्ये भरलेला आहे, तो दूर होणे आवश्यक आहे. तर मल्हार क्रांती सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तानाजी वनमाने म्हणाले, आमच्या संस्थेच्या माध्यमातून अनेक मुलांना दत्तक घेऊन त्यांच्या शैक्षणिक खर्च करून त्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यास आम्ही मदत करत आहे. समाजामध्ये मानवता, प्रेम निर्माण व्हावा यासाठी आमची संस्था प्रयत्नशील आहे. या कार्यक्रमासाठी दैनिक तरुण भारत उपसंपादक प्रसाद माळी सर, शिवव्याख्याते प्रतीक पाटील, भारुडकार विजय टेंगले, सागर वनमाने, राजेश कांबळे, सौ सुरेखा कांबळे, आधार वृद्धाश्रमच्या व्यवस्थापक अस्मिता देशमुख, राहुल सरक, स्वप्नील पाटील, अमित कोळी, तानाजी वनमाने, अजय लोंढे उपस्थित होते. अशी माहिती एस टी एन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.